होता. अशा क्रांतीज्योती savitribaiphuले यांच्या प्रतिमेचं पूजन इथे संपन्न होत आहे. एक विशिष्ट ध्येय स्वतःच्या जीवनामध्ये समोर ठेवून जीवनाच्या शेवटच्या क्षणापर्यंत, अगदी मरेपर्यंत त्या त्यांच्या ध्येयापासून हटल्या नाहीत आणि हे ध्येय पूर्ण करण्यासाठी त्यांनी जीवाचं रान केलं. अशा क्रांतीज्योती savitribaiphuले यांच्या प्रतिमेचं पूजन इथे संपन्न होत आहे. जगामध्ये ओळख ही अशाच लोकांची होते की ज्यांनी ध्येयवेडी असतात, ध्येयासाठी स्वतःचं आयुष्य पणाला लावणाऱ्या अशा क्रांतीज्योती savitribaiphuले यांच्या प्रतिमेचं पूजन होत आहे. देखणे ते चेहरे जे प्रांजळाचे आरसे, देखणे ते चेहरे जे प्रांजळाचे आरसे, सावळे की गोरटे त्यास मोल नसे फारसे, सावळे की गोरटे त्यास मोल नसे फारसे. तीच पाऊले देखणी जी ध्यासपंथी चालती, तीच पाऊले देखणी जी ध्यासपंथी चालती, वाळवंटातून सुद्धा स्वस्थ पद्मे रेखती, स्वस्थ पद्मे रेखती. तेच हात देखणे ज्यात नवनिर्मितीचे डोहळे, तेच हात देखणे ज्यात नवनिर्मितीचे डोहळे, मंगलाने गंधलेले सुंदराची सोहळे, मंगलाने गंधलेले सुंदराचे सोहळे. अशा ध्येयवेड्या आजीवन कष्ट परिश्रम आणि समाजासाठी झटणाऱ्या क्रांतीज्योती savitribaiphuले यांच्या प्रतिमेचं पूजन होत आहे. तरी सर्वांनी एकदा टाळ्या वाजवायच्या आहेत. डिगोळ शाळेतील सर्व महिला स्टाफ, तुम्ही सुद्धा असं व्यवस्थित उभा राहून एक आपला ताई थांबा एक मिनिट. महिलांचा एक, महिलांनी सुद्धा.